नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरामध्ये तुम्ही टू व्हीलर घेऊन निघत असाल किंवा फोर व्हीलर किंवा कोणत्याही प्रकारचं वाहन घेऊन निघत असाल तर ट्रॅफिक पोलीस तुम्हाला चलान देते, आपण हे बघितलं असेल. परंतु मित्रांनो, या रघुवीरच्या समोर किती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक राहते, परंतु यांचं ट्रॅफिक डिपार्टमेंटचं येथे कोणत्या प्रकारे लक्ष जात नाही, असं का? पोलीस निरीक्षक मॅडम जे आहे यांना रघुवीरच्या समोरच्या ट्रॅफिक दिसत नाही का? आता तुम्ही बघा, इथं राजापेठ पोलीस स्टेशनच्या समोर चार पोलीसवाले आहे, परंतु त्यांच्यावर कोणत्याच प्रकारे कारवाई नाही. परंतु रघुवीरच्या समोर गाड्या लावल्या तर कोणत्याही प्रकारे कारवाई होत नाही आणि येथे कारवाई होते, असं का हे नाही समजत आहे. असं का? रघुवीर वाल्यानं हा रोड पूर्ण विकत घेतला आहे का? एकच प्रश्न उपस्थित होत आहे. यावर आपल्याला काय बोलायचं आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेब यांनाही आज तुमच्या पोलीस ट्रॅफिक डिपार्टमेंटला थोडंसं सांगा की येथे नागरिकांना तकलीफ होत आहे. समोरही तुम्हाला दाखवणार वेळ आणि रघुवीरच्या समोरची परिस्थिती दाखवणार. हो, उद्या तिकडे का तिकडे हो, ट्रॅफिक पोलीसवाले खडे होते. पोलीस स्टेशनच्या समोरच उभे आहे आणि तुम्ही मागं बघू शकता इथे गर्दी किती होत आहे, परंतु या गर्दीला कोणी बोलत नाही ट्रॅफिकवाले. असं का? रघुवीरच्या समोर संपूर्णपणे गर्दी राहते, त्याच्यावर कारवाई का होत नाही, त्या गाड्यांवर कारवाई का होत नाही, हाच आमचा एक प्रश्न आहे.